लोकांनी विकासाचा विचार केला पाहिजे. जातीपातीच्या वरती काही लोक वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतात, पण तसं या मतदारसंघात झालं नाही. मी निरीक्षक म्हणून जे आलेलो आहे ते पाहतो आहे, मतदारसंघात शिवसेनेचे कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी एक दिलाने संजीव रेड्डी सोबत काम करतात आहे आणि पक्षाला उमेदवार, महायुतीचा उमेदवार कसा निवडून येईल, आमचे इथले सहसंपर्क प्रमुख विनोदजी मोहितकर यांच्यासोबत मी फिरतो आहे गावागावात आणि आमच्या ज्या लाडक्या बहिणींना आमचे एकनाथजी शिंदे साहेबांनी जो फार मोठा एक बक्षीस दिलेला आहे, जो आधार दिलेला आहे, तो जीवन जगण्याचा एक फार मोठा आधार आहे लाडक्या बहिणीचा. त्या आधारात आता या वचननामात आम्ही सुधार करणार आहोत, पुढे 2100 करणार आहोत. आणि ह्या जो आधार आहे लाडक्या बहिणींनी, याचा विचार करावा की आज आपल्याला एका भावानी इतकं दिलेलं आहे, 70 वर्षात कोणत्याही पक्षाने दिलेलं नाही. एकनाथ शिंदे साहेब आमचा असा भाऊ आहे की त्यांनी आमच्याकरता विचार केलेला आहे, म्हणून गावागावातल्या महिलांनी हा विचार केला पाहिजे. आणि या मतदारसंघात विकासाचं काम बोदकुरवार साहेबांनी चांगलं केलेलं आहे. महायुतीचं विकासाचं काम आहे, सगळीकडे रस्ते, लाईट, पाणी याचं जाळं सगळीकडे नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आहे. लोकांनी विकासाचा विचार केला पाहिजे. जातीपातीच्या वरती काही लोक वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतात, पण तसं या मतदारसंघात झालं नाही. मी सगळ्या मतदारसंघातल्या समाजाचं, विशेषतः कुणबी समाजाच्या लोकांचं कौतुक करतो की त्यांनी कुठल्याही जातीपातीच्या राजकारणावर थारा दिला नाही, त्याला भाव दिला नाही, त्याला महत्त्व दिलं नाही आणि बोदकुरवार साहेबांच्या पाठी जनता आहे हे मी निरीक्षक म्हणून मी माझं मत नोंदवतो. आणि मला असं वाटतं की महायुतीचं सरकार निश्चितपणे निवडून येईल.